नमस्कार मित्रांनो मित्रांनो या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. मित्रांनो, आता जानेवारी महिन्याचा हप्ता दीड हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होणार आहेत. तर बघा मित्रांनो, अखेर तारीख जाहीर झाली. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मागील महिन्याचा हप्ता पंचवीस डिसेंबरला लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. आता जानेवारी महिन्याचे पैसे सव्वीस जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होतील. येत्या तीन चार दिवसामध्ये लाभार्थी महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात होईल. ही योजना सुरूच राहणार असून दर महिन्याला हा लाभ लाभार्थी महिलांना मिळत राहील, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान एकवीसशे रुपये हप्ता कधीपासून मिळणार यावर देखील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. याआधी सुद्धा बऱ्याच वेळा स्पष्टीकरण दिले आहे. नवीन वर्षाचा अर्थसंकल्प सादर झाल्यावर त्या पुढील काळात हा विचार केला जाईल. या महिन्यात दीड हजार रुपयांचाच लाभ दिला जाईल. त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असं तटकरे यांनी म्हटलं आहे. ज्या कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे, अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, लाडकी बहिणींना जानेवारीचा हप्ता वितरणास सव्वीस जानेवारीच्या आधी सुरुवात होईल, तर ते दोन ते तीन दिवसात वितरणाची प्रक्रिया पूर्ण केली जाईल आणि अर्थ विभागाकडून त्यासाठी निधी देखील आमच्या विभागाकडे आलेला आहे, असं तटकरे यांनी सांगितलं आहे. डिसेंबर महिन्यात लाडक्या बहीण योजनेचा राज्य सरकारने दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना लाभ दिला आहे. तर मित्रांनो, आता लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, ही महिलांसाठी मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.